डोंबिवली पूर्व रामनगर येथे रहिवासी राज शेट्ये यांनी एक गंभीर प्रकार आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपला आहे. ते एक जबाबदार नागरिक म्हणून पोलीस, शासकीय अधिकारी किंवा सामान्य नागरिक जर कायदे तोडताना दिसले तर त्यांचे चित्रीकरण करतात. सदर प्रकरणात डोंबिवली येथील traffic police अधिकाऱ्यांनी नियम धाब्यावर बसवून ओव्हरलोडिंग टोईंग ट्रकद्वारे वाहनांची वाहतूक करताना आढळले. मोटार वाहन कायदा कलम एकशे तेरा M V A Act one nine four one oblique A नुसार कोणत्याही वाहनाला त्याच्या क्षमतेपेक्षा अधिक वजन किंवा आकार नेणे हे बेकायदेशीर आहे. राज यांनी हे चित्रीकरण सुरू केले असता पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना खोट्या आरोपांनी घाबरवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी आपला हिडन कॅमेरा वापरत पुरावा गोळा केला. दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन पाहणी केली असता नियमांचे उल्लंघन सुरूच असल्याचे दिसून आले. शेट्ये यांनी तत्काळ ठाणे शहर ट्रॅफिक नियंत्रण कक्षात आणि डोंबिवली traffic police ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर टोईंग व्यवस्थापकाने नियम मोडल्याची कबुली दिली. राज शेट्ये यांनी नागरिकांना आवाहन केले की जर कायद्याचे रक्षकच नियम पाळत नसतील तर जनतेने जागरूक राहून आवाज उठवावा. अशा कृतींमुळे भ्रष्टाचारमुक्त भारताची उभारणी शक्य आहे.
थांब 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 थांब, पुढे नको. नाही, आता या लोकांनी नाही नंबर बोलले गाडीचे, नाही नुसतं ते अनाऊन्समेंट चालू केली आणि तसेच उचलली गाडी. बघा आता किती गाड्या त्या गाडीवरती ऍडजस्ट करतात ते बघायचं आहे आपल्याला. हे बघा, स्ट्रक्चरच्या बाहेर काढतात गाडी. अरे करतात ते. हे बघा, हे बघा. अंकल अंकल इधर आओ, इधर आओ, इधर आ गया.
नंबर पण नाही अनाऊन्स
हे बघ, स्ट्रक्चरच्या बाहेर बघा गाडी किती आहे
नंबर पण नाही अनाऊन्स केलं.
आणि नंबर पण काहीच अनाऊन्स नाही करत, खडून लिहितात ते तेवढं. आता आपण बघूया किती ऍडजस्ट करतात गाडी त्यामध्ये. यांना पहिलं प्रूफ घेऊया आपण सगळे आणि नंतर रूल असा आहे की अगर ते आता ते काका जसे तिकडे पोचलेले, अगर त्यांनी बोलले हे लोकांना तिकडे गाडी उतरायची, यांची फाईन आहे, यांनी गाडी वरती टाकलेली ना, तर तेवढी जी फाईन आहे ती फाईन घेऊन हे करायचं होतं यांना इकडेच सॉल्व्ह करून. दोनशे का तीनशेची फाईन आहे, यांना गाडीवरती टाकून लगेच पळवायचा अधिकार नाही आहे.
अंकल रुका रुकाओ आप आप रुकाओ, आपकी गाडी है, हम लोग क्या इसका वही पीछा कर रहे हैं. असे थोडे नॅरो रोड आहे, त्याच्यामुळे त्या काकांना लागली तर बघा किती जवळून गेली बघा. असे थोडे नॅरो रोड आहे, त्याच्यामुळे त्या काकांना लागली तर बघा किती जवळून गेली बघा. हे बघा, कोण मेलं तर यांच्या ह्याच्यानी. हे बघा, हे बघा आपटली. हा तेच. हे बघा स्ट्रक्चरच्या बाहेर बघा गाड्या किती आहेत. थांब, यांना पूर्ण भरून दे, पूर्ण भरून दे. ते बघा, ते पण आले, ते पण आले, ते पण आले बघा, ते पण आले, पण तरी पण यांनी यांना करायला दिला नाही. ते पण आले. ह्यांना असं बोलत नाहीये. ह्यांचं रूल्स असे आहेत की ह्यांना जेव्हा माणसं माणूस हजर झाला ना तर ह्यांना साईडला थांबून तो चालान भरायचा आणि गाडी उतरवायची. आता हे लोक कॅरी करतात ते म्हणजे ह्यांना टोईंगचे पण पैसे लागणार, म्हणजे दोनशे रुपयाचं पाचशे रुपये होऊन जातात. हे एक फूट बाहेर आहे ना गाडी, हे चुकीचं आहे सगळं हे नियमप्रमाणे. आणि लोक तिकडे हजर असला ना की त्यांना गाडी तिकडेच काढून द्यायला द्यायची. फाईन घ्या दोनशे रुपये, पण टोईंगचे हे लोक टोईंगचे पैसे पण वसूल करतायत, थांबतच नाही. त्याच्या पॉईंटवर भेटले ना आता हे लोक, त्या उतरले बघ. थांब थांब, इथेच थांब, बंद कर, बंद कर गाडी, एका साईडला थांब, बंद कर, बंद कर गाडी. यांना दाखवूया आपण कोण. पोच देतो मी, फोटो काढ माझा, व्हायरल आहे रामनगर पासून सगळीकडे. फोटो काढा का काय करा,
आता आता तिथून काढत आलोय, तिकडून काढत आले व्हिडिओ भरपूर काढले, आता नको हे करू.
काढा तुम्ही व्हिडिओ, आम्ही येतो पोलीस स्टेशनला देतोय. हा ठीक आहे, काढ. कसलं काय ते आम्ही बघतो ना. चला चला, आता कसं ओपनली आपण काढू शकतो ना. चला आता आपण ओपनली काढूया. कसं आता जरा असं लपून बपून नाही, आता पूर्ण ओपनली काढूया गाडीच्या किती स्ट्रक्चर बाहेर आहे आणि किती काय.
लोक नियम कोणासाठी आहे? नियम काय आहेत आणि हे लोक करतात काय इकडे? हा नियम असा आहे की ह्यांची गाडी त्या जे स्ट्रक्चर आहे त्याच्या आतमध्ये असायला पाहिजे. ह्यांची एक एक फूट बाबा काका ह्यांची एक एक फूट गाडी बाहेर आहे. हा तुम्ही साईडून चालत असाल तुम्हाला लागणार नाही का? पळवेल ना तो. जे गाड्या आहेत हे गाड्या बघा किती बाहेर आहेत, एक एक फूट बाहेर आहेत. हे बघा गाडी घासून पाठचा मडगाड घासून काढला. हे गाडी एक एक फूट बाहेर आहेत. हे अलाउड आहेत का असं एक एक फूट? ह्यांना कॅरी आता ही इकडे चार गाड्या बसू शकतात, पण एक्स्ट्रा गाडी कशाला कॅरी करतात हे लोक? हा आणि नियम काय आहे, माणूस जाग्यावर असला तर त्यांची गाडी तिकडेच चालान चार्ज करून तिकडेच खाली करायची असतात. हे लोक का पळतात? चल चल गाडी काढ गाडी. आज यांना काय सोडायचं नाही आपण भाई. चुकीचं काम करतात आहे ना, मग सोडायचं नाही. व्हिडिओ काढून आम्हाला धमकवतात हे का? बघा गाडी बघा किती बाहेर आहे तुम्ही, हे लोकांना लागणार नाही का? ऑब्स्टॅकल बघा किती आहे इकडे. कोण त्यांना बोलायला नाही, कोण काय नाही, म्हणून हे सगळं होतंय. ते वागत असले तर आपण असे लोक यांना डोंबिवलीकर कल्याणकर जे तुम्ही व्हिडिओ बघतात आहेत तर ह्यांना विचारा, हे तुम्ही अशी गाडी बाहेर का काढली? आणि ह्यांना आता ह्यांना जाऊन विचारतो ना, रूल्स पण मला सगळे माहिती आहेत, रूल नियम. जाऊन विचारूया ह्यांना नियम काय असतात ते. ह्यांना वाटलं फोटो काढणार व्हिडिओ काढणार ह्यांचा, आपण हे करणार तर आपले आपण घाबरणार ह्यांना. कुठल्या याच्यावरती इकडे चालान चार्ज करणार ते बघूया ना आपण. हे बघा गाड्या तुम्ही बघा किती बाहेर आहेत त्या गाड्या. हा मग ते भेटतो ना, मी मी कॉल कॉल कंट्रोललाच कॉल करतो ना.
आणि त्या त्यांना थांबवलं तरी उतरवलं का नाही त्याला त्याची गाडी?
आणि नियम काय आहे ठाणे शहरांचे नियम, कमिशनरने नियम काय दिलेत
इकडं बोला ना. काय तुम्हाला त्यांची गाडी समोर होती तरी त्यांनी उतरवून दिली नाही त्यांची गाडी.
सर? नियम काय आहेत
त्या दिवशी पण तुम्ही काय बोलले, मी ऑफिसला येतो, तुम्ही आले नाही.
हा हा पण तुम्ही गाडी त्यांची उतरवली नाही.
तुम्ही यायचा ना.
मी समोर तुम्हाला बोललो, गाडी अवेलेबल असेल ना माणूस उतरवून द्यायचं असतं, हा नियम आहे.
सर? नियम काय आहेत त्या स्ट्रक्चरच्या आतमध्ये? नाही, माझ्या मित्राची त्या
मी
कुठला
दिवशी केली म्हणून मी आलो.
तुम्हाला समजावलं, तुम्ही दाखवा मला नियम, मी तुम्हाला दाखवतो नियम.
कुठला नियम?
की अवेलेबल आला ना माणूस उचलायच्या आधी तर तुरंत
माझ्याकडे जी आर आहेत सगळ्यांचे.
वरती एकदा टोल झाल्यानंतर नाही तुम्ही
ठीक आहे, नाहीये, पण तुम्ही चुकीचं काम करतात आहे ना.
कोण बोललं तुम्ही उतरून देऊ शकता. हा,
कॅपॅसिटी चार गाड्यांची, पाच गाडी का लावली आहे?
आणि बाहेर अलाउड नाहीये.
आणि बाहेर अलाउडच नाही ना स्ट्रक्चरच्या, as per section ninety three
हा हा, मी होतो त्या दिवशी.
ते पळाले तिकडे.
गाडी कुठे? ऐका ना, कोणती उचलून दिली आणि परत फाईन भरला म्हणून बोललो मी त्या पोराला पण बोललो.
फाईन भरला. आणि सर मेन थांब थांब थांब, मेन गोष्ट काय आहे सर?
ऐका तर, मी तेव्हाच नाही बोलतो ऑफिसला आहे, मग हे चुकीचं आहे.
सर मेन गोष्ट काय आहे, आम्ही सगळं रेकॉर्ड केलं, माणूस तिकडे हजर आहे ना, त्याला तुम्ही बोलायला पाहिजे की दोनशे तीनशेची फाईन आहे ती भर.
हा, उतरवून द्यायची. बर, टोईंगचे काय घेतात?
तुम्ही टोईंगचे का पैसे करता? तुम्ही तुमचे लोक थांबतच नाही.
हो, पण मी काय म्हणतो, तुम्ही ऑफिसला यायच्या आधी तुम्ही
नाही आता
हे चुकीचं
प्रेडिक्ट
आम्ही आम्ही कमिशनर
आहे.
तुम्ही प्रेडिक्ट कशा?
सगळ्यांचे नंबर काढले आहेत, आम्ही आता कॉल करू.
हो मान्य आहे.
नाही आता पण तुम
तुम्ही इथे आल्यानंतर माहिती पडेल ना.
नाही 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 मी तो माणूस तुम्हाला कधीपासून मागे लागलाय.
आता पण तुम्ही तीन चार लोकांचं केलं. मी इकडे पहिले पण आलोय, जाऊन कराडे सरला विचार,
तो माणूस किती वेळा
हा,
राज शेट्टी कोण आहे,
बोलला?
मग त्याने
हे
ओळखत असतील.
सांगितलं ना मला.
काय बोलला, काय बोलला त्याला तुम्ही?
इकडे आलोय मी विष्णुनगरला येऊन विचारा पाहिजे तर कोण आहे मी.
काय बोलला, काय बोलले तुला हे? सांगा आम्हाला.
नाही नाही पण तुम्ही नियम फॉलो करा ना, तुम्ही नियम नाही फॉलो करत आहे सर.
उतरवून द्या. हा, ऑफिस जायला चुकीचं आहे.
स्ट्रक्चरच्या ओव्हरलोडिंग मध्ये गाडी आहे, गाडी ओव्हरलोडिंग मध्ये आम्ही येणार नाही सर.
येणार नाही इथं काय ते मला सांगा.
इकडे काय काम आहे? आम्ही हे जे चुकीचं आम्ही कमिशनरला कॉल करतो ना, आम्ही तुमची हे कंप्लेंट करायची आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची.
करा का गाडी?
नाही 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 कशाला येऊ आम्ही?
मला अधिकार आहे साहेब.
कंप्लेंट करायची.
तुम्ही एक नाही सर, आम्ही रोज तमाशा बघतोय. हा सर, लोकल हे काका माहिती आहे किती पळत आले
मी काय म्हणतो,
पळत आले.
तुमच्या? किती एक दोन किलोमीटर तीन किलोमीटर पळत येतात येते.
त्यांना पहिलेच सांगितलं तुम्ही कशाला पळा.
हा नियम आहे.
सर तुम्हाला हे बोलले, तुम्हीच पार्टी होतात ना, तुम्हाला बोलले सर हे उतरवतात तुम्हाला, हे काय आपलं की पळत आले. तुम्हाला रूल काय दिलेत? दोनशे रुपये घ्या, ठीक आहे, गाडीवरती चढवली दोनशे रुपये घ्या, पण टोईंगचे नाही. तुमचे मुलं डायरेक्ट पुढे का पळतात?
तुमचं झालं तर मला बोलायला द्याल.
नाही हा बोला बोला तुम्ही बोला. नाही ना बोला ना इकडे पब्लिकच्या समोर होऊन दे काय व्हायचं ते.
नाही ना, इथेच बोला समोर.
नाही पब्लिकच्या समोर होऊन दे पब्लिकच्या.
हा,
सर सुप्रीम कोर्टाने आम्हाला अधिकार दिलाय व्हिडिओ काढायचा. विष्णुनगरचा पण काढून झालोय आणि इकडे पण मागे लाईव्ह करून झालोय मोठा. हा असं नसतं.
असं नसतं ना मग चुकीचं.
आमची गाडी काय, आम्ही सर आम्ही पब्लिक आहे, उद्या माझी गाडी उचलली तर
थांबा इकडे या, हे इकडे इकडे ह्या ह्याच्या गाडीच्या आतमध्ये गाड्या ठेवायच्या हे तर नियम आहे.
अलाउड आहे स्ट्रक्चर काय?
यांच्या गाड्या एवढ्या पर्यंत बाहेर, मी बाईकवर चालत असेल, कट लागला काय होईल?
एक एक फूट बाहेर आहे. माझ्याकडे व्हिडिओ एकाला धक्का लागला.
कट लागली तर काय होईल माझी? मला मी आलो टायर खाली, काय होणार?
हा काय होणार?
नुकसान कोणाचं होणार?
कोणाचं होणार रे आपल्या याच्यावरती?
मग हे चुकीचं आहे की नाही?
काय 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 कशाला आम्ही कशा तुमचा
इकडे या, माझा व्हिडिओ काढा. तुम्ही सांगता मी विष्णुनगरला पोलीस आहे, तुम्ही पोलीस आहे बोलले, माझ्याकडे सबूत आहे.
मी विष्णुनगर आहे पोलीस नाही बोललो. मागे मी असा व्हिडिओ काढला, मागे आमचा असा विष्णुनगरमध्ये व्हिडिओ, मी पोलीस पोलीस नाहीये, चुकीचं आहे, नको करा.
चला
नाही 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 आम्ही आतमध्ये नाही जेवणार ते इकडे.
माझा व्हिडिओ काढा.
हा जेवून दे.
तुम्ही तुम्ही सांगताय पोलीस आहे मी, विष्णुनगरला मी पोलीस आहे.
हो मी पोलीस बोललोच नाहीये, माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहे, मी बोललोच नाहीये, माझ्याकडे मी बोललोच नाहीये.
मी सांगतो ना, माझ्याकडे प्रूफ आहे, सबूत आहे. तुम्ही बोलताय
नाही ना प्रूफ, माझ्याकडे पण प्रूफ आहे. मी आम्ही कमिशनर याला कॉल कर. नाही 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 सर, चुकीचं साठी घेत होता औषध आहे. अकॉर्डिंग टू the section एकशे तेरा sub section one ninety four आणि ए वन ए या स्ट्रक्चरच्या बाहेर गाडी पाहिजे नाही, ओव्हरलोडिंग बोलतात त्याला. या याच्या आतमध्ये गाडी लागते. तर इकडे हे लोक किती गाडीची या गाडीची कॅपॅसिटी आहे चार गाडी घेणे, हे लोक एक तिकडे टाकतात, एक इकडे लावतात, झाले सात पाच सहा गाड्या. म्हणजे ओव्हरलोडिंग मध्ये चालत नाही का? ओव्हरलोडिंग मध्ये चालत नाही का हे लोक? ते सीन आहे. जसं मागे कोणा ते काकांना धक्का लागला ना, तसा धक्का लागला नाही
तर तो माणूस अरे हो, तुम्ही मोबाईल एवढं पण ऐकून तर घे ना माझं का? आमचं ऐकणार
थांब थांब, ते काय बोलताय
सर.
का तुम्ही?
हा बोला.
मी थांब थांब ऐकू.
हा ठीक आहे, ऐका ना यार, या इकडे मागे या, तुम्हाला सांगतो, या इकडे. ते आनंद थांब, सोड. नाव नंबर घे तुमचं.
ह्यांना मी बोललेलो मागे विष्णुनगरमध्ये जे आमच्यासोबत मला मारलंय काय काय केलंय, तर ते बोलतात की तुम्ही पोलीस आहेत, तू तू पोलीस आहे असं बोलला. म्हणजे फसवायचं किती काय करायचं ते ते बघा. नाही नाही मी कशाला आतमध्ये येऊ?
चल ना, चला.
कशाला
कोण कोण आहे त्याच्या बरोबर? कोण कोण आहे बाकीचे ते पण सगळे सांगा.
कशाला आम्ही सगळे कशाला आतमध्ये येऊ? आम्ही सगळे कशाला आतमध्ये येऊ? नाही सर मी आतमध्ये नाही येणार. माझ्या व्हिडिओ फुटेज डिलीट केली तर.
हा ठीक आहे, नाही करत आम्ही, नाही करत.
हा मग नाही नाही आम्हाला भरोसा नाहीये त्या गोष्टीवरती.
अरे नाही करत मिळा तुझ्या.
ते सर चुकीचं काम करताय बस, आम्हाला ते बाकी काय नाही.
हा नाही करत आहे.
अरे नाही करत.
नाही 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 सर, चुकीचं काम करतात ते, त्याचं हे ते चालू ठेवू नाही.
चालतो.
मी सरांना पण सरांना पण माहिती आहे.
ऐक ना.
नाही, मला विश्वासच नाही आहे सर या गोष्टीवर. आतमध्ये आतमध्ये गेलो की विश्वास नाही. मला मारलेलं मागे विष्णुनगरमध्ये.
चालू ठेव बोलतो.
नाही, पण मला नाही आहे ना विश्वास. मी नाही आतमध्ये नाही येणार, आतमध्ये नाही येणार मी, आतमध्ये नाही येणार मी. बघा किती सात गाड्या लोड केल्या आहेत बघा. स्ट्रक्चरच्या बाहेर किती आहेत बघा गाड्या, ते बघा.
हा, चला उद्या, चला उद्या, चला उद्या. घे पुढे घे. वो साइड लो, वो साइड लो, ये साइड लो. हाँ, ये साइड से लो अभी.
निकले आपण इधर से.
चलो आगे बढ़. चलो जरा आगे चलो. तुला उतरव बोललो, प्रेमात गाडी उतरवली ना, आगे लो. चला उद्या, चला उद्या. चल.
हॅलो.
हा सर, नमस्कार, ट्रॅफिक कंट्रोल.
मॅडम, इकडे कल्याण अ, इकडे डोंबिवलीमध्ये ओव्हरलोडिंगला चालतात आहेत व्हॅन, टोईंग व्हॅन.
कुठे सर?
डोंबिवली रामनगरच्या इकडे जे टू व्हीलरला टो करतात ना, ते ओव्हरलोडिंगमध्ये त्यांच्या गाड्या ना एक एक फूट बाहेर आहेत.
हॅलो.
हॅलो, ठीक आहे ठीक आहे, बोल बोल, तू बोल, मी रेकॉर्ड कर.
हॅलो.
हा सर, आपलं नाव काय म्हणलं?
राज शेट्ये.
राज शेट्ये.
हां.
डोंबिवलीच्या इथे.
हां, रामनगर आहे ना, तिथे टू व्हीलरच्या ज्या व्हॅन आहेत ना, टोईंग करतात.
हां. हां.
हां, त्या ओव्हरलोड करून टोईंग करतात आहे.
पाच अलाउड आहेत, सात करतात.
कळवतो सर तसं मी त्या एरियामध्ये.
काय बोलताय?
सर, सांगतो तसं मी डोंबिवलीच्या एरियामध्ये सांगतो असं हे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
मेन ठाणे.
कॉल कर. अभी हम लोग ने यहाँ के डोंबिवली के हेड को कॉल किया है, कंट्रोल रूम में कॉल किया था, उठाया उठाया, वो बोल रहे हैं अभी हम लोग इनको बताते हैं. अभी वापस से इन लोग को कॉल किया हमने, अभी देखते.
हॅलो.
येस.
हां साहेब, ते मी डोंबिवलीवरनं बोलतोय साहेब.
हां, बोला ना.
साहेब, ते आपलं हे ना रामनगर पोलीस स्टेशन, जिथून जे टोईंग मॅन आहेत ना टू व्हीलरच्या, हां साहेब, त्या ओव्हरलोडिंग करून टोईंग करतायत.
हां हां.
एक एक फूट अक्षरशः गाड्या बाहेर आहेत.
अच्छा.
हां साहेब, काल मी त्याच्यासाठी त्यांचं हे केलं तर ते बोलले त्याच्या पुढे करणार नाही म्हणून तसं, पण तरी आजसुद्धा ते तसंच करताय.
ओके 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 ओके, मी बोलतो त्यांना, वॉर्निंग देतो त्यांना. हां.
काल साहेब तेच त्यांच्याशी मी प्रेमात बोललो तर ते बोलले साहेबांशी बोला. म्हणलं ठीक आहे, साहेबांशी बोललो. ते बोलले ह्याच्या पुढे नाही करणार. आता आम्ही बाईकवाले बाजूने चालत असतो तर अक्षरशः कट वगैरे लागेल एवढ्या गाड्या बाहेर आहेत त्यांच्या.
ओके, फाईन फाईन फाईन.
उचलताना
त्या दोन्ही दोन्ही केसेसला मी वॉर्निंग देऊन ठेवतो. काल तुमचं बोलणं झालं का त्यांच्याशी?
ठीक आहे साहेब. हो, त्यांना व्हिडिओ पण दाखवले. अक्षरशः मी व्हिडिओ काढले तरी ते आजसुद्धा तसं करतात. मी बाहेर उभा आहे त्यांच्या इथे.
ओके, बोलतो त्यांना. हां, नक्की बोलतो.
ओके साहेब.
बस तुम्ही ते फॉलो करा.
गाडी टाकल्यानंतर आला की त्याला नो पार्किंग फाईन मारायचं आहे.
हां,
हां, ते दोनशे ते तीनशे.
पाच नाही दादा, नाही, तुम्ही नाही समजत ते.
नाही नाही सर, ऐका ना, ते ते ठाण्याचं हे बोलतोय, ते तर न्यूज
तुम्ही म्हणून तुम्ही नाही पूर्ण
नो पार्किंग चार्ज हा दोन हजार एकवीसच्या दोन हजार एकवीसच्या पहिले दोनशे होता फाईन, दोन हजार एकवीसच्या नंतर पाचशे झाला आहे.
चॅनलवाली बोलते की दोनशे ते तीनशे आणि इकडे आले तर पाचशे रुपये भरायचे आहेत एक्स्ट्रा पुढचे. आणि मग टोईंगचं किती इथे टोटल मिळून?
दोनशे रुपये टोईंग आहे.
मग टोटल सातशे घेतात इथे.
टोटल सातशे.
हा
मग मग ते सातशे कशाला आम्ही भरायचे?
मग इथे आल्यावर सातशे भरावे लागणार ना.
हा हा ठीक आहे ना, तुमचं म्हणणं ठीक आहे, सातशे
हा हा हा
आता
भरावं लागतील बरोबर.
हा हा बरोबर.
तिथं आल्यानंतर न त्याचे पाचशे रुपये मारायचं, दोनशे सोडून द्यायचे.
हा, इथेच ते सातशे पाचशेला द्यायचं.
मग तो आई ॲडमिट आहे, हॉस्पिटल ॲडमिट आहे, कोणी ॲडमिट आहे.
अहो त्याचं नाही, सगळ्यांचं बोलतोय आम्ही. आम्ही आम्हाला त्याच्याशी काय
सगळ्यांचं बोलतोय ना
हा
मतलब नाहीये.
आम्ही, त्याशी नाही, सगळ्यांचं ना जे नियम आहे ते
हा ठीक आहे, हरकत नाही.
जे कसं आहे, आम्ही आमच्या सामान्य जनतेसाठी नियम आहेत ना, मग तुम्ही पण नियम फॉलो करा.
करा ना. आम्ही फॉलो, बाकी काय ना बोलत आहे आम्ही. हा, तेच बोलतोय, फॉलो करा. आम्ही कुठं तुम्हाला काय बोललो? काल मी तुमच्याशी प्रेमात बोललो, आम्ही काय
आम्ही तिकडे चार गाड्या बोलून
हो हो, काय नाही, हरकत नाही.
करणार नाही, अजिबात तुम्हाला बोललो नाही.
मी मला दुःख
सात गाड्या
पण मी बोललो आज तुम्ही शब्द दिला का काल होणार नाही.
दुखणार, तुमचं दुखणं कुठे आहे मला माहित नाहीये.
रूल
रूल्स
आज कसं जागा तुमचं रूल जरा
दुखणं असं काय नाही ना.
अहो फ्रेंड आहे सर.
काय घडलं, काय काय घडलं?
तेव्हा त्याची फडके रोडला होतो तेव्हा, हा ते घडला.
तो पोरगा पोरगा बरोबर आहे,
त्यानंतर आपण बाईकवर असेल ना, तुमची गाडी मागून येते ना, तुमचे जे टायर मागे असतात ना त्याच्यावर जजमेंट येत नाही. हे तुम्ही पण मान्य करा.
हा
फोर व्हीलर ड्रायव्हर आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने चालवणार. तर टायर मागे असला तुमचा, तुम्ही बोला आमच्या ड्रायव्हरला एक्सपिरियन्स आहे, त्याच्याशी वायदा नाहीये.
बरोबर आहे,
तो किती मोठा शाणा असू दे, पण गाडीचा तो जजमेंटच
हा
पण नियम काय बोलतात मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये काय एकशे तेरा मध्ये sub section one ninety four one A मध्ये की स्ट्रक्चरच्या बाहेर एवढीशी पण गाडी असायला पाहिजे.
बघणार. हा,
हेच पोलीसवाले जेव्हा स्ट्रक्चरच्या बाहेर गाडी असते तेव्हा लगेच ओव्हरलोडिंगचा फाईन मारतात की नाही?
फाईन मारतात, फाईन मारणार की नाही?
बरोबर आहे,
मग तुम्हाला का नाही फाईन आहे? आणि सोडा ती फाईन तर आम्हालाच आमच्या टॅक्समधून जाणार ना. रूल्स कानून आहे ना, कानून कायदे पोलिसांना
हा ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. हा
दोन गाड्या कमी बसणार साहेब तुमचे, जास्त नाही.
रक्षकचे भक्षक नाही पाहिजे.
दोन गाड्या फक्त त्या ह्या ज्या उभ्या राहतात ना त्या काढल्या तर तुमच्या सगळ्या आतमध्ये गाड्या बसणार.
आमचा मिनिंग तो आहे.
ठीक आहे, हरकत नाही, समजलं मग तुमचं म्हणणं काय.
मग आम्ही कुठे काय तुम्हाला आक्षेप आमचा काहीच नाही आमचा की आम्हाला हेच करा तेच करा.
हा सर
मी नाही, आमचं किती टाकलं तरी काय नाही.
आम्हाला आम्ही नाही फॉल्टमध्ये, आम्हाला माहिती आहे.
ते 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 हा
समजलं, आम्ही तुम्हाला ते काल बोलतो,
हा,
पण तुम्ही जे प्रेमात बोलत होते तसे ते बोलतच नव्हते, तुम्ही बघितले ते.
काय तुला त्रास आहे सांग आम्हाला. तुम्ही ऐकून घ्याल तर प्रत्येक मोबाईल सुरू. अरे मोबाईलवर सुरू करू नका ना, तुम्ही सांगा आम्हाला त्रास, तुम्हाला त्रास काय सांगा आम्हाला.
अरे ते बोलतच कसे होते तसे? नाही म्हणून प्रूफ असतं. ऐका ना साहेब, हे नसतं केलं ना तुम्ही ऐकलं नसतं ऑब्विसली.
ते समज तुम्हाला गाडी बाहेर नको, तुम्हाला नको, तुम्हाला असं सांगा ना आम्हाला.
ते काय
ते माहीत पडला पाहिजे. तुम्ही नुसतं सुरू शूटिंग. अरे काय त्रास काय सांगा पहिले आम्हाला, समजू दे ना. काय सांगत नाही, मोबाईल घेऊन सुरू, मोबाईल घेऊन सुरू, बोला बोला.
फोनचा नंबर सर, नंबर नाही बोलत, नम सर नंबर नाही बोलत, गाडी बाहेर.
अरे काय बोलायचं, काय समजणार आहे?
आणि काय गाडी थांबवली की त्या माणसाला गाडी टाकून पुढे करतात, चुकीचं आहे.
हा तिथे उचलून द्या. काल तिथे ह्या आपल्या बाजीप्रभू चौक आहे ना, तिकडे पण एकाची उचलली, तो पळत आला तरी ऐकलंच नाही.
आला ऐकलंच नाही, ए चल गाडी घे, व चौकीला ये, चौकीला असं.
हा ऑफिसला या, हे नियम आहे ना.
ठीक आहे, आता एक गाडी पळत आला की त्याला पाचशे फाईन मारून का द्यायचं, मग त्याचा
हा
अहो मग तुम्हाला पण चान्स आहे
कोणी ॲडमिट असो कोणी नको असू द्या,
बरोबर आहे, तुम्हाला पण चान्स आहे ना, तुम्ही दुसरी गाडी भराल
ना, मग तुम्हाला पण एक गाडी खाली होऊन तुम्ही पण अजून एक गाडी भरू
पण आम्ही
ना,
शकता.
माणूस काय करतो, नाही देत. आम्ही इथं आलो देतो, अरे
त्याला पण रिक्षा भाडं तिकडून इकडे लागेल, तेच हिशोब
हे बघा,
पाचशे
झाला ना.
जो नो पार्किंग मध्ये लावतो तो
वाचून द्यायचे.
कसे काय
चुकीचा आहे हंड्रेड पर्सेंट.
आम्ही त्याला पकडू गाडी इथं, गाडी पैसे घेत नाही ना.
लावा ना फाईन, उचलली तर लावा ना, तुम्ही पण रूल्स करा ना, तुम्ही ते कशाला.
लावा फाईन, आम्ही हे नाही बोलत आहे सोडा, जे चुकीचं आहे ते चुकीचे आहेत,
हा चुकीचं आहे, आम्ही त्यांना बोलत पण नाहीये.
नियम भंग करणारे भंग आहेत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं,
ते चुकीचे ते चुकीचे, आम्ही त्यांना म्हणत नाही ना, उचला आणि द्या ना, काय वाईट आहे काय नाही, बरोबर आहे, नियम आहे, तुम्हाला पण तुमचं
हो दोन मिनिटं.
जे नियम भंग करतात ते तेवढेच आहेत.
फॉलो, तुमच्यावर पण गव्हर्नमेंट आहे प्रेशर,
पण माझं म्हणणं असं आहे की रक्षकांनी नाही भंग करायला पाहिजे नियम.
तुमचा अजून काय मॅटर होतो पोलिसांचा?
काय तो माझं पर्सनल आहे, आमच्या घरी चोरी झाली आणि पोलिसांनी सेटिंग केली आणि मी सगळी पोलीसची सेटिंग रेकॉर्ड केली, कसे फिरतात कसं काय, म्हणून बरोबर काम नाही करणार तर मी तिकडे येणार.
तो पर्सनल मॅटर आहे सगळं. हा ते तो पर्सनल आहे, त्याचं काय त्याचं.
माझ्या मित्रांनी यांनी नुसतं मला सांगितलं असं असं घडतंय, मी जाऊन तिकडे मी आलो, मी ऑब्झर्वेशन केलं पूर्ण, सगळे रूल्स रूल्स वाचले आणि मग तुमच्या इकडे काल आलो.
ठीक आहे, मी फोन करेल तुला तेव्हा या, सांगा आम्हाला माहीत पडणार रे.
आम्ही आता कॉल सेंटरला पण कंट्रोल रूमला कॉल केला, साहेबांना कॉल केला, बने साहेबांना, नंबर आहेत त्यांचे, नुसतं डी सी पी सरांना कॉल करायचं बाकी आहे, बाकी काय नाही.
अरे एवढं हे करू नका रे, आप समजून सांगा आम्हाला, समजतं ना रे.
हा बरोबर आहे. ते मी तुम्हाला काल काल ते हे करत होते ना, ऐकतच नव्हते ना काय.
मी तुला फोन करेल उद्या, तू ये साहेबांना भेटून घे.
अहो जे सर होते कशाला त्यांना काय करायचं होतं मला, आम्ही व्हिडिओ बनवत होतो, काय चुकीचं आहे कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही बरोबर बोलत होतात.
का तुम्हाला काय त्रास झाला सांगा आम्हाला.
हा
तू काय ऐकून घ्याल तर नाही, कशामुळे करत होता असं कोण आम्हाला समजलं पाहिजे ना काय झालं काय नाही.
मी मी केव्हा व्हिडिओ, मी तुम्हाला रूल सांगितले आणि मग ते मला बोलले ये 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 चल ये, म्हणजे मोबाईल कधी पण बघता तर तुम्ही तुम्ही चुकीचं काही काम करत नाही, तुम्हाला कशाला मोबाईलची घाबरायला पाहिजे, मेन गोष्ट ही आहे ना.
काम करत, हा घाबरायला पाहिजे, बरोबर आहे. मला किती तुम्ही बोलू शकता, किती व्हिडिओ काढ, मी चुकीचं नाही.
हा
तुम्हाला बोलू ना कर लाईव्ह काय असेल लवकर, पण तू सांग काय त्रास आहे मला, समजायला पाहिजे ना आम्हाला काय आहे.
हा आता कशी बघा गाडी व्यवस्थित आली आणि त्या तेवढ्याच गाड्या भरलेल्या होत्या, अति नव्हत्या, तेच बस,
हा तेवढे रूल बरोबर फॉलो करा, आम्ही असं काय नाही.
अरे करतो पण ऐक ना, तसं बोलतो ना तू,
बाकी काय.
जेव्हा सर त्या दिवशी पण ह्याच्याशी किती आकडून बोलवते त्या व्हिडिओ बघा, ये ये हा ये ये, म्हणजे माणसाला घाबरवायचं. मला पण काल घाबरवायला बघितलं तिकडे, फाईन मारतो, हा तू गेला पाठचा फोटो काढ. अरे कुठल्या गोष्टीवरून फाईन मारणार तुम्ही? हेल्मेट हेल्मेट नाही तर इकडे तर सगळ्यांकडे हेल्मेट नाही.
तू कसं आता बरोबर बोललास, कुठल्या गोष्टी फाईन मारतो काय मारतो,
हा
हा हा
तसं इथं माहित नाही आम्हाला तू काय करतो कशाला करतोय हे आम्हाला माहित नव्हतं ना.
अरे पण तुम्ही, अच्छा तुम्ही थांबा, हे करताय, तुम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्ट घेतलं नियम सगळे वाचून घेतले ना, मग तुम्हाला हे माहितीच नाही चुकी आहे.
मग काय हा घेतलं ना मी.
आता आम्हाला पण माहिती आहे सर, त्या दोन गाड्या म्हणजे जास्त निघतं.
हा आहे ना, ऐक ना, मी काय बोलतोय, तू बोलतोय बरोबर, तुम्ही बोलतो बरोबर, गाड्या बाहेर आहेत ना, आता मी तसं कुठं टच होतच नाही.
हा हा
मी थोडंसं लिगल आणि बोलतो, मी सांगतोय पण टच होत नाही.
हा पण हे मी टेम्पोमध्ये उद्या माझ्या भाडं घेऊन जातो, तुम्ही अडवणार नाही याची गॅरंटी घ्याल का तुम्ही?
हा पोलीसवाले
बघ टेम्पोच्या मागे भाला असेल असेल तुम्हाला फाईन बसणारच.
हा मग ह्याच्या मागं मग गाड्या नाहीत का?
बसणार, त्याच्या मागे नाही बसणार.
पॉईंट तो देतो ना.
अरे तेच तर पॉइंट आहे.
अरे ऐक ना, तसं नाहीये, पण तसं माल जास्त बाहेर असेल ना तर ठीक आहे.
माझं म्हणणं काय, रक्षकांनी कानून फॉलो करा.
हा, पब्लिकच नाही करत.
रक्षक हे भक्षक नको बनवून दे बस. र- कानूनचं भक्षक कोण नाही. आंबेडकरांच्या संविधानाला कोणी हे नाही, ठेच नाही पोचवायला पाहिजे बस. ते रूल्स आहेत सगळ्यांसाठी आहेत बस.
काय नाव तुझं?
माझं नाव राज शेट्ये. बघा तुम्ही पाहिजे युट्यूबवर चॅनल.
राज.